मित्रांनो, तुम्ही डोंबिवली स्टेशनजवळ रेडी पोझिशन लीगल प्रॉपर्टी बघत असेल तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे, कारण ह्यामध्ये तुम्हाला वन बी एच के आणि two B H K ready पोझिशनमध्ये भेटतं आहे. वन बी एच केचा कार्पेट एरिया चारशे पस्तीसचा आहे आणि टू बी एच केचा कार्पेट एरिया सहाशे पस्तीसचा आहे. वन बी एच के तुम्हाला एक पंचावन्न लाखाला जाईल आणि टू बी एच के पंच्याहत्तर लाखाला. लीगल टायटल सर्व क्लिअर आहे. कोणतं पण बँकेचं नव्वद टक्के लोन होऊन जाणार. डाऊन पेमेंट तुम्हाला एक आठ ते दहा लाख रुपये करावं लागेल. बाकी सॅलरी एलिजिबिलिटी असेल तर लोन होऊन जाणार. ह्यामध्ये तुम्हाला वीसपेक्षा जास्त मॉडर्न ॲम्युनिटीज भेटतात. K D M C approved, MahaRERA registered आहे. दहा माळ्याचा हा टावर आहे रेडी पोझिशनमध्ये. पाण्याची सुविधा चोवीस तास दिलेली आहे. स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर आहे. तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार. धन्यवाद.